सद्गुरु महाराज की जय.
ब्रह्मानंदं परमसुखदं
केवल ज्ञानमूर्ति द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादि लक्षणम् एकं
नित्यं चलं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं त्रिरहितं
सद्गुरुस्तं नमामि.
नित्यशुद्धनिराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं गुरुर्ब्रह्म ध्यानं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं
नमामि. मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुकृपा
गुरुनादिनादिचे गुरुपरं दैवतं गुरुपरं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय.
ऐसे छत्तीस रागेशे गायन करी राम वेदासी. निर्वाण आहे कैसे चंद्रमौळीची भक्ती ती. ऐसे छत्तीस रागेशे गायन करी सामवेदासी. निर्वाण स्वरूप आहे कैसे चंद्रमौळीची भक्ती ती.
असं छत्तीस राग त्या रावणानं आळवले. म्हणजे जे काय रागाचे काय बोल आहात, संगीताचे बोल आहात, त्या बोला शास्त्रीय संगीत आहे, त्या शास्त्रीय संगीता पद्धतीनं त्या वेदाभ्यास असल्यामुळे रावणानं ते छत्तीस राग गायन महादेवाचं म्हणजे सदाशिवाचं त्या ठिकाणी गायन केलं.
रावणाचे भक्तीसे प्रसन्नेश्वर तोरेशी निजरूपे अतिहर्षे उभा राहिला सन्मुखी.
आता त्या ठिकाणी असा तो रावणाचा भक्तिभाव पाहून त्या ठिकाणी महादेव प्रसन्न झाले आणि त्याच्या सन्मुखच उभे राहिले.
पंचवक्त्र त्रिनेत्रेशी दहा भुजा स्वरूपेशी उभा राहूनी संतोषे मागवर म्हणतशी.
माझा त्याला काय पंचवदन असणारा महादेव दहा भुजा पाच पंचवदन उभा राहिला समोर. काय पाहिजे रावणा म्हणजे माग वरदा.
म्हणे रावण शिवासे काय मागू तुझ पाशी, लक्ष्मी माझे घरची दासी आष्टी निधी माझी द्वारी.
माझा रावण काय म्हणू लागला महादेवाला, देवा म्हणला काय मागा तुम्हाला म्हणला, लक्ष्मी तर माझ्या घरी दासी येऊन थांबले, मग अष्टसिद्धी म्हणला माझ्या घरचा सेवा करा सेवा करायला म्हणला, लक्ष्मी माझ्या घरची दासी आहे, तेहतीस कोटी देवता कामाला आहेत घरी बंदीत आहेत, तुम्हाला मागावं तरी काय मागावं म्हणला. हा
चतुरानन माझा ज्योतिषे तेहतीस कोटी ध्येय हर्षी सेवा करिता ती आम्हासे सूर्यचंद्र वर्णवायू.
आणि म्हणले आमच्या इथं म्हणले पुरोहिताचं काम करतो म्हणले ब्रह्मदेव स्वतः भविष्य सांगतो, शुभ वार शुभ तिथी शुभ नक्षत्र शुभ दिवस हा पंचांगण बघणं शुभ कार्य सांगणं हे सर्व कार्य काम करतो म्हणजे ब्राह्मण म्हणजे ब्रह्मदेव. आणि तेहतीस कोटी देवता माझ्या आज्ञाधारक हात, सूर्यचंद्र माझ्या घरी ड्युटी धराले तर तुम्हाला मागू काय म्हणणार.
अग्नी सारिका सेवा करी वस्त्रे धुतसे अति कुसरी येम माझा आज्ञाधारी निरोपा वेगळा न मारी कोणा.
माझा त्या ठिकाणी म्हणले अग्नी सुद्धा म्हणजे माझी सेवा करतो, माझ्या ठिकाणी वस्त्र धुतो, वस्त्र धुण्याचं काम करतो. त्या ठिकाणी यम आहे ते माझ्या आज्ञेप्रमाणे राहतो. मी ज्याला ज्याला मार म्हणलं तरच मारतो, नाही तर मारू नको म्हणलं कोणाला तर ताकद नाही म्हणले माझी त्या कुडीतला जीव नेण्याची. एवढं मा आहे म्हणला देवा, मागू तरी काय मागू.
इंद्र पराभविता पुत्री कुंभकर्णासारखा भात्रे स्थान माझे समुद्रात कामधेनू माझ्या घरी.
माझा त्या ठिकाणी म्हणले जसं की म्हणले इंद्राला हरवणारा माझा पुत्र आहे म्हणले, आणि पुन्हा कामधेनू माता म्हणले माझ्या घरी दधी समुद्र आहे माझ्या घरी म्हणले. आता या ठिकाणी वस्तू कोणतीच कमी नाही की ते तुम्हाला मागून घेवावं असं त्या ठिकाणी रावण म्हणू लागला.
सहा कोटी आयुष्य मजे मज समान नाही तुझा आलो असे याची काजा कैलास नेईन लंकेशी.
आता म्हणले सहा कोटी माझं आयुष्य, आयुष्य मागावं तर आयुष्य बी कमी नाही म्हणले तेव्हा मला माझं सहा कोटी आयुष्य आहे. आणि इंद्राला सहज हारून सनी त्याचं इंद्रपद हिसकावून घेऊन त्याच्यावर विजय मिळवणारा माझा मेघनाथ पुत्र आहे. तेहतीस कोटी दैवता माझ्या घरी सेवेला आहेत आणि रिद्धी सिद्धी दासी लक्ष्मी दासी म्हणून आहे. असा कोणताच पदार्थ मला कमी नाही, परंतु हीच माझी इच्छा आहे की कैलासासहित तुम्हाला घेऊन जावावं अशी आमची इच्छा आहे, याच्या व्यतिरिक्त मला काही मागणं नाही असं त्या ठिकाणी रावण म्हणलं.
व्रतासे जननीसे निते पूजावे तुम्हासी मनोरथ पुरवावे भक्तीसे कृपा मूर्ती दातारा.
माता माझ्या मातेचं व्रत आहे देवा म्हणला की नित्यपूजा तुमची व्हावं, नित्यपूजा तुमची घडावं, म्हणून मृतिकेचे म्हणले शिवलिंग करून माझी माता कष्ट कष्टी होत आहे, म्हणून मी तुम्हाला स्वतः त्या ठिकाणी शिव पार्वतीला कैलासासहित नेवावं आणि मात्या माझे ना तुमची स्वतः पूजा करावं एवढीच एक इच्छा आहे, म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला नेण्यासाठी आलो.
ईश्वर म्हणे रावणासे जरी चाडा असेल पूजेशी काय करशी कैलासासे प्राणलिंग देईन तुझे.
मग महादेव म्हणले बाबा तुला खरोखरच म्हणले पूजेचीच पूजेचीच तुला जर आवड आहे आणि पूजाच करायची आहे तर कैलासाला ह्या पर्वताला उचलून नेऊन काय करतोस म्हणले. या पर्वतामध्ये या कैलासामध्ये मी महादेव आहो म्हणून या कैलासाचं महत्व आहे म्हणले, मग तुला मी माझा प्राणलिंग देतो म्हणले, कैलास उचलून याचं सर्व कष्ट करण्याची काय गरज आहे म्हणले, माझा प्राणलिंग तुला देतो आणि पूजा कर म्हणले.
जय जय म्हणेचे वासना पुरील ऐसे जाण लिंगासे माझा प्राण म्हणून दिले रावणाशी.
आता जे जे काही तुझ्या मनातली वासना असेल, जे काही तुला इच्छा असेल मागण्याची, ते ते तुला पूर्ण करीन म्हणले. म्हणून भोळ्या शंकरानं महादेवानं आपला आत्मलिंगच त्या रावणाला देऊन टाकलं.
पूजा करे वेळ तिने अष्टोत्तर शत जप करोनी रुद्राभिषेक करोनी पूजा करे कचिती.
आता सांगितलं त्याला तिन्ही प्रहर पूजा कर म्हणले, सकाळ संध्याकाळ दुपार अष्टप्रहर एक चित्तानं नाम स्मरण त्या ठिकाणी रुद्राभिषेक कर आणि पूजा कर आणि जे काय वांछित इच्छा असेल ते मागून घे, असं त्या ठिकाणी पूजेचा विधी बी महादेवानं त्याला सांगितलं.
वर्षे तीन जरी पूजिशे तुझी माझे स्वरूप होशी, जे जे मनी इच्छेशे पावशील त्वरित अवधारी.
आणि जर तीन वर्ष या नियमानं तू जर माझी अशी प्रकारे पूजा केलास तर प्रत्यक्ष तूच महादेव होऊन जाशील म्हणले, माझं स्वरूप होऊन जाशील. मग जे जे इच्छा धरशील, जे जे म्हणशील ते ते होईल म्हणले. मग
हे लिंग असेल दयापासे मृत्यू नाही परेशी, दर्शन मात्रे नित्य दोष त्वरित जातील अवधारी.
आता हे आत्मलिंग ज्याच्यापाशी आहे त्याला मृत्यू तर शिवू शकणार नाही, मृत्यू तर नाही त्याला, परंतु त्याच्या दर्शनानं सर्व दोष हरतील जातील असं त्या ठिकाणी महादेवानं सांगितलं.
ठेवू नको भूमीवरे जव पाहिजे तुझी नगरी, वर्षे तीन पूजा करे तुझे ईश्वर होशील.
माझा एवढाच नियम कर की म्हणले हे आत्मलिंग घेऊन जाते वेळेस तुझ्या घरी जाईपर्यंत मात्र याला भूमीवर मधात कुठे ठेवू नको म्हणले, प्रवास करत असते वेळेस. आता कैलासापासून रावणाच्या घरापर्यंत जायपर्यंत हे घर मधामध्ये कुठे ठेवू नको म्हणले भूमीवर, आणि तीन वर्ष पूजा कर, प्रत्यक्ष मज तू माझं स्वरूप होऊन जाशील असं त्या ठिकाणी महादेवानं सांगितलं रावणाला.
वरू लागला लंकेश्वरू केला साष्टांग नमस्कारू, द्रौपदी दला कर्पूर गौरू निघाला त्वरित लंकेशी.
झालं मग वर मिळाला, पाहिजे ते झालं मनासारखं, निघाला लंकेला तात्काळ. मग त्या ठिकाणी रावण निघण्याची गडबड करू लागला.
येतुके होता अवसरे नारद होता ऋषीश्वर, निघून गेला वेगवतर अमरपुरी इंद्रभुवना.
माझा एवढं सगळं झालं, नारद ऋषी होता, तातडीनं गडबडीनं अमरपुरीला म्हणजे इंद्रपुरीला गेला.
नारद म्हणे इंद्रासे काय सवचित्ते बैसलासी, अमरत्व दिले रावणासे लक्ष्मी नेली आणि तुमची.
माझा काय रा काय इंद्र राजा म्हणले स्वस्थ स्वस्थ चित्त बसलास म्हणले, आणि अमृत तर रावणाला दिलं म्हणले महादेवानं, आत्मलिंगच देऊन टाकलं, तुमची लक्ष्मी सगळी गेली म्हणले दैवताची आता, आणि काय बसल्या म्हणले असं नारदानं जाऊन इंद्राला सांगितलं.
चिरायू झाला लंकेश्वरे प्राणलिंग दिजले कर्पूर गौर, अनेक दिजला सेवर तुझी ईश्वर होशील.
आणि म्हणले त्या ठिकाणी म्हणले महादेवानं त्याला वर दिला म्हणले, चिरायू झाला म्हणले लंकेश्वर म्हणजे रावण, चिरायू झाला म्हणले. अनेक वर देऊन टाकला की तूच महादेव होशील म्हणून त्याला वरही देऊन टाकला म्हणले. आणि काय तुम्ही स्वस्थ बसल्या असं त्या ठिकाणी इंद्र सभेला जाऊन नारदानं सांगितलं.
वर्षे तीन पूजी आसे तुझे माझे स्वरूप होशी, तुझी नगरीच कैलासे मृत्यू नव्हे कधी तुझे.
आणि तीन वर्ष जर माझी पूजा केलास तर तू माझं स्वरूप तूच होशील आणि तुझी नगरी कैलास होईल असं त्या ठिकाणी महादेवानं सांगितलंय रावणाला. अशी बातमी खबर नारदानं इंद्रदेवाला दिली.
ऐसा वर लादोने रावण गेला संतोषने, तेहतीस कोटी देव ठो कोठोने सुटतील आता तुम्हासी.
मग असा वर झाला म्हणले आणि रावण लंकेला गेला. आता म्हणले बसा म्हणले तुम्ही, आणि तेहतीस कोटी देवाचे काय सोडून करता म्हणले तुम्ही. स्वतः आत्मलिंगच महादेवानं त्याला दिलं चिराय होण्याचा वर. तीन वर्ष पूजा झाल्याच्या नंतर स्वतः तूच शिव होशील आणि तुझी नगरी बी कैलास होईल म्हणून सांगितलं म्हणले. आता कसे देव सोडी चाल असं नारद स्वामी त्याला म्हणू लागले.
जावे त्वरित तुम्ही आता सेवा करावी लंकानाथा, उर्वशी रंभा मेनका त्वरिता भेटीस न्यावे रावणाशी.
आता जा म्हणले तुम्ही सगळं, आणि आता एक म्हणले आता काय करा तर रावणाची सगळे देवता जाऊन सेवा करा आणि त्याच्या भेटीला हे लंबा रंबा तिलोत्तमा उर्वशी मेनका हे काय रंबा हे जे आता तुमच्या हे म्हणले हे सगळ्या घेऊन जा म्हणले त्याच्या भेटीला.
ऐसे वचन ऐकून इंद्र भ्याला कंपून, नारदाशी विनवी कर जोडून काय करावे म्हणतसी.
मग आता असं वचन ऐकण्याबरोबर आधीच इंद्र धास्तीत होता रावणाच्या बंदीमध्ये तेहतीस कोटी देव होते. आता भय भय कंपित झाला आणि आता मला काय करावं याच्यावर काय उपाय सांगा म्हणून नारदाला विचारू लागला.
नारद म्हणे इंद्रासी उपाय करावे त्वरेशी, जावे तुम्ही ब्रह्म या पासे तो उपाय त्वरित करील.
मग आता या म्हणून नारद स्वामी म्हणले आता उपायाला वेळच लावू नका म्हणले, गडबड करा म्हणले, त्वरित जा म्हणले ब्रह्मदेवापाशी आणि ब्रह्मदेव याच्यावर उपाय काय करते म्हणले तुम्ही ब्रह्मदेवाला जाऊन सांगा म्हणले सविस्तर.
इंद्र नारद समवेत गेले ब्रह्मलोकात त्वरित, विस्तारोनी वृत्तांत सांगे इंद्र ब्रह्मयाशी.
मग आता नारद बी आणि इंद्र बी त्या ठिकाणी ब्रह्मदेवापाशी गेले आणि सर्व काही कथा घडलेली विस्तारपूर्वक त्या ठिकाणी ब्रह्मदेवाला सांगितली.
ब्रह्मदेव म्हणे इंद्रासे जावे त्वरित वैकुंठासी, दैत्यावरी हर्षिकेशे उपाय करील निर्धारी.
मग त्या ठिकाणी ब्रह्मदेव म्हणले बाबा काय करा म्हणले आणि तुम्ही आताच्या आता म्हणले वेळ न लावता वैकुंठाला जा आणि त्या ठिकाणी विष्णू परमात्मा याचं निवारण करेल या संकटाचं, जा म्हणले तुम्ही आता.
म्हणून निघाले तिघे जण पावले त्वरित वैकुंठ भुवन, भेटी झाली नारायण सांगती वृत्तांत रावणाचा.
मग ब्रह्मदेवाचा सल्ला ऐकला आणि ब्रह्मदेव, नारद आणि इंद्र तिघही जण येऊन शनी नारायणाला म्हणजे विष्णूला येऊन त्या ठिकाणी वैकुंठाला भेटले.
विरंचे म्हणे विष्णुसे प्रतिकार करा वेगेशी, कारणासे तुम्हासे रामावतारे परिसा.
आणि आता त्या ठिकाणी ब्रह्मदेवानं सांगितलं विष्णू परमात्माला, म्हणले आता लवकर, आता वेळ वेळ नाही, आपल्याकडे फार अवधी कमी आहे आणि त्वरा करा म्हणले ना, अशी अशी गोष्ट घडली आणि रावणाला आत्मलिंग दिले. तुम्हाला बी आता अवताराचं कार्य करणं आहे, राम अवतारामध्ये तुम्हाला त्याच्या कार्याची हे आहे, तर काय आता म्हणजे वेळ लावू नका असं त्या ठिकाणी सांगितले.
तेहतीस कोटी देवासे घातले असे बंधनेशी, याची कारणे तुम्हासे कारणासे अवधारा.
आता तेहतीस कोटी देवबंदीमध्ये घातलेत आणि याच कार्यासाठी तुम्हाला अवतार घ्यायचा आहे आणि त्या तेहतीस कोटी देवाला रावणाच्या बंदीतून मुक्त करायचा आहे. आणि आता तर तो रावण चिरायू होण्याच्या मार्गावर आहे, महादेवानं आत्मलिंग दिले, आता वेळ नका आणि आता काही उपाय करा असं सांगितलं विष्णू परमात्मा.
ईश्वराचे प्राणलिंग घेऊन गेला गेला दैत्य सांग, आता रावणा भंग तोची ईश्वर होईल.
आणि आता प्रत्यक्ष महादेवाचं ईश्वराचं आत्मलिंग रावण घेऊन गेलाय म्हणले आणि तोच आता सर्वात बलाढ्य बळी होईल, शिव महादेव होऊन राहील म्हणले. आणि मग आपण कसं दैवता सोडवावं म्हणले, आता म्हणले याच्यावर काहीतरी उपाय करा असं त्या ठिकाणी ब्रह्मदेवानं, इंद्रानं, नारदानं त्या विष्णूला सांगितलं.
त्वरित उपाय करावायासे पुढे जड होईल तुम्हासी, निर्दाळावया राक्षसासे अवतरणे तुम्ही तयारी.
आता देवा म्हणले तुम्ही त्वरित विचार करा या गोष्टीवर आणि काहीतरी उपाय करा आणि मग या राक्षसाला निर्दाळून देवताला सोडवा, नाहीतर हा बलाढ्या बळी होईल असं विष्णूला ते ठिकाणी सांगू लागले विष्णू परमात्मा.
ऐसे विनवे चतुरानन तव श्री विष्णू म्हणे कोपोन, कार्या कार्य नासले म्हणून निघाला धडकरे कैलासासिया.
मग आता त्या ठिकाणी विष्णू परमात्माला राग आलेला आहे आणि त्याने बी आपल्या त्या ठिकाणी रागारागानं कोपून निघाला झडकरी आणि सर्वच काम आपलं नासलं गडे, आता काय बरं नाही गत, म्हणून असं त्या ठिकाणी गडबडीने विष्णू निघाले.
विष्णू आला ईश्वरा पासे म्हणे शंकरा काय करीसे, प्राणलिंग रावणासे देणे काय कारण तुम्हा.
मग आला त्या रागा रागा क्रोधानं महादेव काय बी भोळाशंकर करून बसते हे आपला निस्तारावं लागते. मग आता त्याचा राग आला आणि काय महादेवा म्हणला, काय करून बसल्या म्हणले, हे आत्मलिंग त्या रावणाला द्यायचं तुम्हाला असं काय कारण पडलं होतं म्हणले आणि तुम्ही त्याला आत्मलिंग दिलात असं त्या ठिकाणी विष्णू परमात्मा शंकराला महादेवाला राग राग बोलू लागले थोडक्या करता.
रावण क्रूर महादैते सुरवर सकळ त्याचे भ्रते, कारागृही असती समस्त केवी सुटती सांगा
आता रावण आधीच राक्षर म्हणले, महाक्रूर दैत्या म्हणले, आणि आपल्या सर्व दैवता त्या ठिकाणी कारागिरामध्ये बंदीमध्ये त्यानं टाकल्यात आणि तुम्ही आता याच्यामध्ये आत्मलिंग दिल्या, आता ते दैवता कशा सुटतील सांगा म्हणले.
ऐसा दुराचारी असे वर देता तुम्ही कैसे, देवत्व गेले त्याची घरासे घेईल स्वर्ग निर्धारी.
आणि अशा दुराचार्याशी तुम्ही कसं वर देता म्हणले, थोडा मी विचार करणार म्हणले. आणि अशा दुराचार्याच्या घरी देवत्व गेलं, देवत्व त्याच्या घरला गेलं आणि आता काय करावं, आता कसे सोडवण करावं, असं विष्णू परमात्मा महादेवाशी बोलू लागले.
ईश्वर म्हणे विष्णूसे तुष्ट त्याची भक्तीशी, विसर पडला आम्हासे संतोषुनी दिले प्राणलिंग.
आता महादेव म्हणले बाबा त्याच्या भक्तीला संतोषित झालं म्हणले आणि संतोष होऊन म्हणले आणि त्या माझा सगळा काय मला विसर पडला आणि मी संतोष होऊन सगळे भावूक होऊन त्याला मी वर देऊन टाकला गड्या म्हणले, असं विष्णूला सांगितलं महादेवाने.
आपुले शिर छेदोने देखा विना केला स्वास्तिका, सप्तसोरे वेदाधिका गायन केले भक्तीने.
आणि त्यानं स्वतःच एक आपलं शिर कमळ छेदून विना केला म्हणले आणि विना करून नाडी लावल्या त्याला, ते तंतू लावून त्याला त्यानं वेदाधिका म्हणले वेद अभ्यास पूर्ण जे काही गायनाचे बोल आहेत त्या बोलाप्रमाणे सर्व राग गाळून त्यानं माझे आळून सनी मला प्रसन्न केलं आणि मी संतोष होऊन वर दिला, असं महादेवाने सांगितलं.
जरी मागता पार्वतीसे देतो सते परियेसे, भुली पडली भक्तीसे लिंग नेले प्राण माझी.
आणि म्हणले आत्मलिंगच काय म्हणले, पार्वतीलाही मागला असलं तर दिलो असतो म्हणले विष्णूला महादेव, परी भूल पडली म्हणले त्याला मागितलं नाही त्यानं आणि आत्मलिंगच मागितलं त्याला मी ते दिलो म्हणले.
विष्णू म्हणे उमाकांता तुम्ही ऐसे वर देता, आमासी सायास होय भोवता दैते उन्मत होती होता ती.
मग आता विष्णू परमात्मा म्हणले हे महादेवा, हे हे देवा म्हणले तुम्ही असे वर देता म्हणले कोणाला बी आणि निस्तारायला आम्हाला कष्ट पडतात म्हणले, मग आता ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला सायास करावं लागते, आम्हाला कष्ट पडतात, असं विष्णू त्या ठिकाणी म्हणू लागले.
देवद्विजादी लोकासे पीडा करिता ती भोवसे, याच कारणे आपणासे अवतार घेणे घडते देखा.
मग आता हे देवत्व त्या देता म्हणले अशा भक्ताला, अशा राक्षसाला, दुर्जनाला, मग याच्यासाठीच आपल्याला बी म्हणले अवतार घेण्याचं कार्य पडते आणि आपल्याला फार कष्ट पडतात, या वरामुळे ते सगळे काही दैत्य उन्मत्त होऊन जातात, असं विष्णू परमात्मा म्हणू लागले देवाला.
कधी दिसले लिंग त्यासे नेले आशे लंकेशे, शंकर म्हणे विष्णूसे पाच घटी झाल्या देखा.
आणि केव्हा लिंग दिल्या की त्याला म्हणले ते पोहोचलं असेल लंकेला म्हणले. आता मग महादेव म्हणले पाच घटिका झाल्या म्हणले त्याला लिंग देऊन.
एकदाचे शिववचन उपाय केला नारायणे, चक्र पाठविले सुदर्शन सूर्या आड व्हावयासी.
मग आता असं म्हणल्याच्या नंतर महाविष्णू परमात्मानं विचार केला आणि चक्र आहे ते सूर्याला आडवं लावलं आणि आता सूर्याचा अस्त झाला, अंधार करून टाकला, पृथ्वीवर रात्र झाल्यासारखं केलं विष्णू परमात्मानं, माया रचली.
बोलावून नारदासे सांगतसे हर्षिकेशी, तुम्ही जावे तोरेसे जातो लंकेशी रावण या.
मग आता जा म्हणले तुम्ही त्वरित. नारदाला बोलावलं आणि लंकेला रावण जाईल म्हणले आणि जा म्हणून नारदाला सांगितलं पुढे आडवं विघ्न करायला त्याला.
मार्गे जाऊन त्यासे विलंब करावा परेशी, जाऊन द्यावे लंकेशी त्वरित जावे म्हणतसे.
आणि जा आता वेळ नाही म्हणले आणि त्याला लंकेला पोहोचू देऊ नका आणि त्याला जाऊन सनी गमवा आणि लंकेला जाऊ देऊ नका, विलंब करा असं सांगितलं.
चक्र झाले सूर्याडे स्नान संध्या रावणा चाडे, तुम्ही जाऊन या दृढ विलंब करावा तयासी.
मग आता सूर्याला चक्र अडकले म्हणले आणि स्नान संध्या केल्याशिवाय ते काय पुढे जात नाही रावण. मग आता तुम्ही त्याला काय करा तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन त्याला गमवा आणि त्याला जाऊ देऊ नका लंकेला असं त्या ठिकाणी सांगण्यात आलं.
ऐसे कोणी आ बोला नारद मुनी त्वरित गेला, मनोगे पा मनोवेगे पावला मार्ग कर्मिता लंकानाथी.
असं म्हणण्याबरोबर नारद त्या ठिकाणी गेला. वायू प्रमाण वाऱ्यापरच्या हवेच्या झोकाप्रमाण त्या ठिकाणी जाऊन मार्ग क्रमिला नारदानं आणि जे काही कामगिरी सांगितली होती विष्णू परमात्मानं त्या ठिकाणी तो कार्याला हजर झाला.
नारदा ते पाठवले विष्णू विचारी आपुले म्हणे, गणेश्वरा ते विनवणे पाठवू म्हणे विघ्नाशी.
आता नारदाला पाटील हा विघ्नहर्ता गणपती, ह्या गणपतीला म्हणजे आता आपण बोलवाव आणि ह्या विघ्नाचं निवारण करण्यास सहाय्य त्यांचं घ्यावं असा या ठिकाणी विष्णू परमात्माने विचार केला.
बोलावणे गणेशासे सांगे विष्णू विनयेशी, कैसा रावण परियेसा तू ते सदा उपेक्षित.
मग आता त्या ठिकाणी गणपतीला बोलिलं, कसा म्हणले रावण आक्षे म्हणले तुला उपेक्षितो म्हणले, तुझी निंदा करतो, तुझी टिंगल करतो, तुला छेडतो, तुला छेडतो हसतो आणि असा रावण असं त्या ठिकाणी गणपतीला राग आणण्याचं रावणाच्या विरोधात काम गण विष्णू परमात्मानं केलं.
सकळ देव तुझ वंदिते त्याचे मनोरथ पुरते, तुझ जे जन उपेक्षिते विघ्न होय तयाशी.
आज सर्व देव म्हणले देवा गणपतीला म्हणले तुम्हाला सर्व वंदन करतात, कार्यारंभी तुम्हाला वंदन केल्याशिवाय कोणतंच कार्य करत नाहीत, देवी दैवता दानव मानव सगळे, आणि रावण मात्र तुमची उपेक्षा करतो आणि ज्याला तुम ज्या जे कोणी तुम्हाला वंदन करणार नाही त्याचे कार्य नाश होते आणि त्याला विघ्न येते, त्याला विघ्न करता तुम्ही. हा रावण तर तुमची सदा उपेक्षा करतो असं गणपतीला सांगितलं विष्णू.
तुझ नेनता रावण देखा नेऊनी घेऊन गेला निदान एका, प्राणलिंगाती विशेषा नेले शिवा चाळवून.
आणि तुम्हाला न विचारता तुमचं या ठिकाणी काहीच न तुम्हाला विचारता आत्मलिंग महादेवाचं घेऊन गेले असं त्या ठिकाणी सांगितलं.
आता तू आकरणे एक रावणापाशी जावे एक कपट रूपे व्हावे पूजक बाळवेश धरोनिया.
येतो दहा मिनिटात. आता जा म्हणले, जाऊन सने आता तुम्ही त्या ठिकाणी बाळवेश धरा आणि बाळवेश धरून सने त्या ठिकाणी काहीतरी उपाय करा असं त्या ठिकाणी गणपतीला सांगण्यात आलं.
वाटेचे होईल आस्तमाने रावण करील संध्या वंदन. नारद गेला याची कारण विलंब करावया रावणाशी.
माझा वाटेमध्येच काय होईल तर म्हणले संध्या स्नानाला रावण थांबल आणि हेच विघ्न करायला नारद स्वामी गेले तर तुम्ही त्याला सहाय्यक व्हा आणि त्याला गमवा आणि आता काहीतरी उपाय त्या ठिकाणी करा असं त्या ठिकाणी गणपतीला सांगितलं. आणि त्या रावणाला कोणत्याही कोण्याही प्रकारचं विघ्न आणा पण आपल्याला आत्मलिंग सोडवायचं आहे असं त्या ठिकाणी विष्णू परमात्मानं सांगितलं.
आज्ञा शिवाचे रावणासे लिंग न ठेवावे भूमीसे सोचा मन समयासे आपणा जवळी न ठेविले.
आता महादेवाची आज्ञा आहे म्हणले रावणाला की बाबा म्हणले तुला जरी लघुशंकेला बसायचं असेल, कोण्याही कार्यासाठी जर बसलो तर जमिनीवर हे आत्मलिंग दिलेलं मी ठेवू नको असं महादेवाची आज्ञा आहे आणि आपण काय बी करून त्या जमिनीवर ठेवण्याचं करा असं या ठिकाणी गणपतीला सांगण्यात आलं.
बाळकपणे तू जावे शिष्य रूपे करुणा भावे सूक्ष्म रूप दाखवावे लिंग घ्यावे विश्वासुनीय.
आणि तू म्हणले अज्ञान अबोध बालकाचं रूप धारण करा, शिष्य स्वरूप त्या ठिकाणी होऊन जा की ह्या लेकराला म्हणजे बाबा धर्म लेकर लेकराला काय तेवढा आजपेत नसतो, आता असा अबोध बालकाचा वेश धरा आणि त्याचं लिंग आपल्या हातामध्ये धारण करा आणि वेळ समय पाहून त्याला चकवा देऊन ते लिंग भूमीवर ठेवा असं गणपतीला युक्ती विष्णू परमात्मानं सांगितलं.
संध्या समये तुझे हाती लिंग देईल विश्वास रीती तुवा ठेवावे क्षिते लिंग राहील ते तेची.
आणि आता वेळ न लावता म्हणले आणि संध्याच्या समयाला ते लिंग तुमच्या हाती देईल आणि तुम्ही ते लिंग घेऊन भूमीवर ठेवा असं गणपतीला सांगितलं.
येणे परे गणेशासे शिकवी विष्णू परियेशे संतोषुनी महारसे भाकू भातुके मागे ते.
मला त्या ठिकाणी खरंच सांगितल्याप्रमाणे तसंच बाल अबोध रूप धरलं गणपतीनं आणि संतोष पाहून भात तुका मागितला, जसं लेकरू भात मागते खायला तसं असं स्वरूप धरून गेला, त्याला वेळ लावून नाही गेला त्या ठिकाणी.
लाडू वितळे पंच खादे इक्षू खोबरे डाळी मादे शर्करा घृत क्षीर संदे द्यावे त्वरित आपणाशी.
आता झालं गणपतीने बाळवेश घेतली, लीला धरायला लीला करायला सुरुवात केली. आता म्हणले दूध भात द्या, साखर तूप त्याच्यामध्ये टाका, लाडू करा, खवा त्याच्यामध्ये रवा खवा मिसळून लाडू करा, अति गोड लाडू मोदक मला द्या खायला आ म्हणून सनी गणपती मागायला सुरुवात केली.
चणे भिजवून आपणासे तांदूळ लाया साखरेशी त्वरित देणे भक्षिणेशे मज कारणे म्हणतशी.
माझा तुम्ही द्या म्हणले तांदूळ तांदळाचे म्हणले लाया आणि त्या ठिकाणी चणे भिजवा आणि त्याच्यामध्ये गूळ साखर टाकून सगळं काय खाण्याची सामुग्री मला द्या आणि मी जातो घेऊन, असं त्या ठिकाणी गणपती म्हणू लागले.
जे जे मागे विघ्नेश्वरे त्वरित देशाडंगर भक्षित निघाला वेगवक्त्र ब्रह्मचारी वेश घे धरुनिया.
हा मग त्याला काय जे जे गणपतीनं मागितलं खाण्याच्या वस्तू जेवढ्या होत्या तेवढे लाडू मोदक त्या ठिकाणी रवून रोळे लाया चणे भिजविलेले आता सर्व पदार्थ गणपतीला दूध भात सर्व दिला आणि ते गणपती घेऊन खात खात निघाले त्या ठिकाणी बाल स्वरूप धरून.
गेला होता नारद पुढे ब्रह्मर्षी महागाडे उभा ठेला रावणा पुढे म्हणे कोठून आला सिया.
माझा गेला होता पुढे नारायण गेला भला मोठा गाडा घेऊन आडवा उभा राहिला मधामध्ये आणि कुठून आलास बाबा काय नाही बोलायला त्याला त्याला गमवायचं आहे नारदाला.
रावण म्हणे नारदासे गेलो होतो कैलासासी केले उत्सर्ग तपासे संतोष विले चंद्रमुळी.
हा काय नाही बाबा गेलो म्हणला रावण म्हणालाय गेलो होतो मला कैलासाला आणि या ठिकाणी महादेवाचे म्हणले राग गाऊन सनी महादेवाला प्रसन्न करून घेतलो आणि ते काय जे काय हकीकत घडली आत्मलिंग देवाने दिलं हे सर्व त्याला सांगू लागला. हे बोल बोलण्यामध्ये नारद त्याला गमू लागला.
प्रसन्न होऊन आमासे लिंग दिजले परियेसे अनेक सांगितले सांगितले संतोषे लिंग महिमा पारी.
आणि प्रसन्न होऊन महादेवानं आत्मलिंग दिलं आणि लिंगाचा महिमा अपार मला सांगितला. असं सविस्तर जे जे सत्य सत्य बातमी आहे ते ते नारदाला सांगितले महादेवा. उर्वरित भाग आहे ते उद्याच्याला होईल. तोपर्यंत सर्वांना आनंद देवदत्त सद्गुरु महाराज आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त जन आनंद गर्जती आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे जय देव जय देव जय आनंद रूपा
की जय. ज्योती नाचती. सद्गुरु स्वरूपा सकळा जीवाचा साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
सर्वातीत आनंद सर्वाचे सार आकार निराकार
पराऊन पर मूळ
माया चैतन्य रचला संसार
पिंडे या ब्रह्मांड गाविला कारे. जय देव जय देव
जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा
सारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
कविता ब्रह्म
माईक सकळ मिथ्या प्रपंचे जैसे आबाळे मृगजळ संसार भ्रांतीचे फळ शरण आत्मा राम शरण परब्रह्म
आत्मा राम शरण केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु
स्वरूपा सकळा जीवा तारक साक्षी प्रदीपा जय देव जय देव.
श्री गुरुदेव
दत्त सद्गुरु महाराज की जय.
दत्ता प्रभु दत्ता प्रभु
दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज आत्रि अनुसया माई की जय.
की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरु
समर्थ बाळगीर महाराज की जय.
जगमित्र बाबा की जय. दत्तात्रय महाराज की जय. देव दत्तानंद आनंद देवा दत्ता देता देव दत्ता.
पोतीमध्येच फोन आले तर.
होय.